आता या घटनेमधून धडा घेत संविधानामध्ये असलेल्या ज्या काही त्रुटी होत्या त्या दूर करत चव्वेचाळीसावी घटना दुरुस्तीसुद्धा नंतर झाली, तर तिच्याविषयी काय सांगाल आणि नागरिकांच्या मूलभूत अधिकारांचं संरक्षण करण्यासाठी ही जी घटना दुरुस्ती आहे ती नेमकी महत्त्वाची कशी ठरते? कारण आणीबाणीनंतर कोणाकडे सुद्धा निरंकुश सत्ता जाऊ नये यासाठी संवैधानिक आणि इतर पातळ्यांवर सुद्धा जे बदल झाले त्याबद्दल सांगा ना.
हां, आता जेव्हा जनता पार्टीचं सरकार आलं त्यावेळी त्यांनी कलम चौवेचाळीसवरती काम केलं. अगोदर लोकसभेत पारित केलं, नंतर लोक राज्यसभेत पारित केलं. राज्यसभेत बहुमत नव्हतं, त्यामुळे काही ज्या गोष्टी त्यांना वाटत होत्या करायला पाहिजे त्या करता आल्या नाही. पण याच्यामध्ये महत्त्वाचं काय तर कलम बेचाळीसद्वारे आणीबाणीमध्ये जे काही बदल केले गेले होते आणि नागरिकांचे मूलभूत अधिकार, मोदी मूलभूत अधिकारांचं जे काही हनन केलं गेलं होतं याच्यावरती कार्य केलं गेलं. आणि चौवेचाळीसमध्ये म्हणजे आपण कलम एको कलम वीस आणि एकवीस प्रमाणे आता याच्यापुढे कुठलंही सरकार कुठलंही सरकार असू द्या, त्यांना मूलभूत जे अधिकार आहेत नागरिकांचे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणा, नागरिक कर्तव्य म्हणा किंवा एकत्र येऊन त्यांना काही संघटना सुरू करायची, असे वेगवेगळे जे काही अधिकार आहेत त्याचा हनन करता येणार नाही. ते सेक्शन म्हणजे कलम वीस आणि एकवीसच्या द्वारे त्या करण्यात आलेलं आहे. आणि काही गोष्टी आहेत जे राष्ट्रपतीला अजूनही अधिकार देतं की ते आणीबाणीच्या काळात लागू शकतात. पण आणीबाणीच्या काळातला अजून एक महत्त्वाचा पॉईंट आपल्याला समजला गेला पाहिजे की आणीबाणी कधी लागू शकते, तर जेव्हा देशावरती काही बाह्य आक्रमण झालंय, नंतर त्यावेळेला काय लिहिलं होतं अगोदर अंतर्गत अशांतता. आता अंतर्गत अशांतता हा लूप होल इंदिरा गांधींनी उचलला. भले त्यांचा त्याच्या मागचा उद्देश काही असू दे, पण त्यांनी अंतर्गत अशांतता हा शब्द उचलून त्या आणीबाणी लादली. आता हा जो लूप होल होता, हा लूप होल काढण्यासाठी जेव्हा ही चौवेचाळीस कलमाद्वारे अमेंडमेंट केली गेली तर त्याच्यामध्ये सशस्त्र बंडखोरी झाली असेल देशामध्ये कुठल्या राज्यामध्ये तरच आणीबाणी लावता येईल. अंतर्गत अशांतता, विरोधक असणारे लोकशाहीमध्ये विरोधक हा एक मोठा एक म्हणतात लोकशाही लोकशाहीचा एक मोठा स्तंभ आहे. विरोधक नसतील तर सरकार काम करू शकणार नाही, व्यवस्थित काम करू शकणार नाही. विरोधक असलेच पाहिजे. जे आणीबाणीच्या अगोदर झालं होतं, जे काही विरोधक जमले होते देशासाठी, जे काही राष्ट्रप्रथम भावनेने काम करत होते, ती जी अशांतता होती ती अहिंसक पद्धतीने होती, हिंसा नव्हती त्यात. अहिंसक पद्धतीने लोकशाही मार्गाने सर्व काही चालू असताना आणीबाणी लावली गेली, पण ते चुकीचं होतं म्हणून सशस्त्र बंडखोरी हा शब्द आता टाकला गेला. आणि त्यात ह्या अमेंडमेंट जी झाली होती बेचाळीसमध्ये, बेचाळीस कलमामध्ये त्यातले काही बिंदू राहिले. जसं त्याच्यामध्ये त्यांनी टाकलं होतं की सर्वधर्म समभाव आणि समाजवाद. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान बनवलं तेव्हा प्रस्तावनेत ते शब्द नव्हते. आता याच्या मागचा उद्देश, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माहीत होतं हिंदू बहुसंख्यक आहे, हिंदू कसे कार्य करतात ते माहिती आहे, त्यामुळे सर्वधर्म समभाव असतोच, त्यामुळे ते टाकण्याची गरज नाही. पूर्ण संविधान जे बनलं आहे ते भारतीय संस्कृतीला अनुसरून सर्वधर्म समभाव हे हे कन्सिडर करूनच बनलेलं आहे. पण तरीसुद्धा इंदिरा गांधींनी सर्वधर्म समभाव हा शब्द टाकला. त्याचा मागचा जो उद्देश होता तो ती मानसिकता जी होती ती हिंदू धर्माला कुठे ना कुठे ठेच पोहोचणे पोहोचवण्याची, जेणेकरून असे पुढे कायदे बनवले जावे की जिथे हिंदू धर्माला तिथे नुकसान व्हावं, हिंदू धर्माला दाबलं जावं, हा त्याच्या मागचा उद्देश होता. आणि समाजवाद म्हणजे काय? आता समाजवाद त्यांनी म्हटलं, आपल्या देशामध्ये जर ते त्यांना समाजवाद करायचा होता तर अठ्ठावीस वर्षात गरिबी हटाव नारो नारा त्यांना का द्यावा लागत होता? गरिबी हटावसाठी का काम नाही केलं? समता स सामाजिक समरसतेसाठी का काम नाही केलं? तर हे पोकळ शब्द टाकण्याच्या मागे एक वेगळी मानसिकता होती, चुकीची मानसिकता होती. आणि हे शब्द आपल्याला समजून घेतले पाहिजे की या शब्द टाकण्याच्या मागे उद्देश वेगळा होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रस्तावनेला जो काही आपला मूलभूत अधिकार आहे, मूलभूत एक मजबूती देणारा संविधानची प्रस्तावना आहे, त्याला तिथे नुकसान पोहोचवलं गेलं.
खरं. पण आणीबाणी विरुद्धचा हा जो लढा होता तो भारताच्या लोकशाहीला मजबूत करणारा असा लढा होता असं.